त्या ठिकाणी ग्रामपंचायत चुकली, शाळेच्या जागी हॉस्पिटल व्हाया होता. आणि त्या ठिकाणी तो बाबलो चुकलो, आपली जागा धरणाक देऊक होई होती. पण या ठिकाणी मी बरोबर काम केलंय, गाव सोडून मुंबईत गेलंय. रे बाबल्या, थांब थांब. रे बाबल्या, शाळेत जातस मा?
शाळा शाळा कधीच सरली, आता कॉलेजला जाते.
अरे वा, काय घेतलंस?
चहा सोबत सुके पोहे घेतले.
नालायका, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स काय घेतलंस?
हा हा, कॉमर्स घेतलाय, कॉमर्स.
हयच तुमचा चुकता, तुमका ना विजन नाही. हा सायन्स घेऊचा होता, त्यात स्कोप असा कसा. हा आमच्या वेळी सांगणारा कोण नव्हता, नाहीतर आम्ही पण सायंटिस्ट, डॉक्टर झालो असतो. पण तुमका सांगणारे आम्ही असो ना. बरं, येते मी. हा चल.
या चाकरमान्याच्या नादाक नको लागूस हा. यो मेलो स्वतः दहावीत 3 वेळा नापास झालो, तेव्हा चौथ्यांदा काटावर पास झालो. आणि तुका सायन्स घेऊक सांगता? आयुष्याच्या घोवाचो मेलो सायंटिस्ट.
रे बाबू बाबू बाबू, खय चाललंस?
हा? बाजारात चाललंय, ते फवारणीचं औषध घेऊ.
हयच तुम्ही चुकतास. तुका किती वेळ सांगलंय, ह्या असल्या औषधांमध्ये केमिकल असता, केमिकल. तुमका सांगून काय कळूचच नाही. हा बरा, येतोय मी.
मेल्यान स्वतः कधी आयुष्यात जोत हातात धरल्यान नाही आणि ह्यो आमका शेती करूक शिकायतो. ए, याच्या नादाक नको लागू.
कोई मिल गया, चिमणी पाखरं, 36 चायना टाउन आणि 100 बॉलिवूड नॉनस्टॉप कोळी गीतं मुंबईसून भरून आणली हत. मजा करा. हा, मजा करा. हा.
ही सीडी काय बघतलो?
घरात.
एकटो असताना बघ आधी. मागे ह्यांना एक अशीच आमका सीडी दिलेल्यान, मातीच्या चुली. सीडी लायल्या रात राणीची शैतानी निघाली. आवशी बापसान आमका चुलीत घुसून मारल्यान. ह्याचा काय आहे?